तर मित्रांनो, आता तुमच्यापैकी जे कोणी 12वीमध्ये शिकत असतील त्यांच्यासाठी खूपच महत्त्वाचं ते म्हणजे MHT CET 2025 साठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. आणि MHT CET किती महत्त्वाची हे तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे, कारण की इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी यासारखं शिक्षण घेण्यासाठी चांगलं कॉलेज पाहिजे असतं आणि त्यासाठी MHT CET खूपच महत्त्वाची असते. त्यामध्ये चांगले गुण मिळणं सुद्धा खूपच महत्त्वाचं असतं. तर याच MHT CET 2025चा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, त्यानंतर परीक्षा पॅटर्न, syllabus काय काय असेल, परीक्षा फी किती असेल याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच रेग्युलर व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. तर MHT CET म्हणजे महाराष्ट्र कॉमन एंट्रन्स टेस्ट ही एक राज्यस्तरीय प्रवेश परीक्षा आहे. तर मित्रांनो, आता यामध्ये परीक्षेचा पॅटर्न कसा असतो ते समजून घ्या. यामध्ये एकूण 3 पेपर असतात. पहिला असतो मॅथमॅटिक्स, त्यासाठी 100 गुण असतात. तर मित्रांनो, ही एक MCQ type परीक्षा असते. त्यासाठी 11वी मधून 10 प्रश्न असतात आणि 12वी मधून एकूण 40 प्रश्न असतात आणि प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण असतात आणि यासाठी तुमच्याकडे एकूण वेळ असतो 90 मिनिटे. त्यानंतर दुसरा पेपर असतो फिजिक्स आणि मॅथ कंबाईन 100 गुणांसाठी आणि यामध्ये प्रत्येक प्रश्नासाठी फक्त एकच गुण असतो. आणि यामध्ये फिजिक्स आणि केमिस्ट्री या दोघांसाठी प्रश्न आहे 11वी मधून 10 आणि 12वी मधून 40 प्रश्न असतात आणि या दोन्ही कंबाईन विषयांसाठी तुमच्याकडे एकूण वेळ असतो 90 मिनिटे. त्यानंतर तिसरा पेपर आहे बायोलॉजीचा 100 गुणांसाठी. त्यासाठी 11वी मधून 20 प्रश्न आणि 12वी मधून 80 प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असतो आणि यासाठी तुमच्याकडे वेळ असतो 90 मिनिटे. आणि यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाहीये. आणि लक्षात ठेवा, ही परीक्षा मराठी, इंग्रजी आणि उर्दू या 3 विषयामध्ये होते. हिंदीमध्ये परीक्षा होत नाही आणि मॅथ हा कंपल्सरी इंग्लिशमध्ये असतो. आणि या परीक्षेचा syllabus हा 11वी मधून 20% असतो आणि 12वी मधून 80% असतो. आणि या परीक्षेचा सर्व syllabus तुम्हाला आपल्या naukrivalaa.com वेबसाईटला मी सविस्तरपणे दिलेला आहे. आपल्या वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही सर्व syllabus बघू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे MHT CET 2025चा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, चला तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगतो. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला सर्वात आधी cet.mahacet.org या वेबसाईटला जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला CET examination portal for AY 2025-26 यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात आधी तुमची नोंदणी करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला न्यू युजर यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं पहिलं नाव टाकायचं आहे, फर्स्ट नेम, त्यानंतर लास्ट नेम, त्यानंतर तुमचा ईमेल ID टाकायचा आहे, जो व्हॅलिड ईमेल ID तोच टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि यामध्ये तुमचं फर्स्ट नेम आणि लास्ट नेम हे तुमचे SSC मार्कशीटवर जे असेल तेच टाकायचे आहे. त्यानंतर शेवटी तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची आणि रजिस्टर बटनवर क्लिक करायचं आहे. त्या रजिस्टर बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ईमेल व्हेरिफिकेशनसाठी तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पर्सनल डिटेल्स फिल करायचे, जसं की मोबाईल नंबर, त्यानंतर मदर्स नेम, त्यानंतर रिलीजन, मदर टंग, त्यानंतर जेंडर, तुमच्या वडिलांचं नाव, त्यानंतर रिजन, नॅशनॅलिटी, हे सगळे डिटेल्स फिल करून सेव्ह चेंजेस म्हणून क्लिक करायचं आहे. त्या डिटेल्स फिल केल्यानंतर तुमची प्रोफाईल अपडेट होईल. ती प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर तुम्हाला CET registration यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला टेक्निकल एज्युकेशन म्हणून या पेजवर भरपूर ऑप्शन दिसतील. त्यामध्ये तुम्हाला अंडर ग्रॅज्युएट MHCET 2025 यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर जी माहिती येईल ती सगळी वाचायची आहे. त्यानंतर खाली एक बॉक्स असेल त्यावर टिक करायची आहे आणि ॲक्सेप्ट अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्क्रीनवर तुमची सगळी माहिती येईल जी तुम्ही आधी भरली होती, ती सगळी माहिती एकदा चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे.
पुढे ऍप्लिकेशन नंबर भेटेल, तो ऍप्लिकेशन नंबर कॉपी करून ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढे प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर 9 स्टेप दिसतील, त्या 9 स्टेप पूर्ण भरायचे आहेत. तर या 9 स्टेप पैकी तुमची पहिली स्टेप म्हणजे रजिस्ट्रेशन कंप्लीट झालंय. त्यानंतर तुम्हाला तुमचं डोमेसाईल आणि कॅटेगरी डिटेल्स फिल करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमचे क्वालिफिकेशन डिटेल्स फिल करायचे आहेत आणि प्रत्येक स्टेपमध्ये माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली सेव्ह आणि प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. आता तुमचे एज्युकेशन डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला MHCET details भरायचे आहेत. त्यामध्ये तुमचा सब्जेक्ट कोणता असणार आहे, ग्रुप MHCET 2025 साठी तो सिलेक्ट करायचा आहे. लँग्वेज कोणती असणार आहे क्वेश्चन पेपरसाठी ती सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर ती लँग्वेज कन्फर्म करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक्झाम सेंटरचे प्रेफरन्सेस सिलेक्ट करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे त्यांनी सांगितलेल्या गाईडलाईननुसार. त्यानंतर तुम्हाला प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणून एक डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. आता तुमचा फॉर्म कंप्लीट झालाय, तो पूर्ण चेक करून घ्यायचा आणि सेव्ह अँड प्रोसीड यावर क्लिक करायचं आहे आणि शेवटी तुम्हाला ऍप्लिकेशन फी पेड करायची आहे. ते पेमेंट केल्यानंतर तुम्हाला ऍप्लिकेशनची प्रिंट काढून ठेवायची आहे. तर या परीक्षेसाठी सामान्य प्रवर्गासाठी 1000 रुपये फी आहे, मागासवर्गीय प्रवर्गासाठी 800 रुपये फी आहे, दिव्यांगासाठी 800 रुपये आणि अनाथसाठी 800 रुपये फी आहे. तर या परीक्षेचे ऑनलाईन अर्ज सुरू झाले आणि शेवटची तारीख आहे 15 फेब्रुवारी 2025. तर ही परीक्षा PCM ग्रुपसाठी 19 ते 27 एप्रिल दरम्यान होईल आणि PCB ग्रुपसाठी 9 ते 17 एप्रिल दरम्यान होईल. तर लवकरात लवकर अर्ज करून घ्या. जर तुम्हाला इथे माहिती समजली नसेल तर आपल्या वेबसाईटला म्हणजे naukrivalaa.com वेबसाईटला मी सविस्तरपणे माहिती दिलेली आहे फोटो सहित, तिथे जाऊन सगळी माहिती बघून घ्या आणि मगच अर्ज करा. आणि या परीक्षेला ऑनलाईन अर्ज करायची लिंक सुद्धा मी आपल्या वेबसाईटला दिलेली आहे. आपल्या वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. आणि जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.